सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वाचे मोठे निर्णय घेण्यात आले. रायगडच्या पेण येथील सुहित जीवन ट्रस्टच्या एकलव्य व्यवसाय प्रशिक्षण केंद्राला कार्यशाळा व पदांना मान्यता देण्यात आली. शेट्टी आयोगाच्या शिफारशीनुसार न्यायिक अधिकाऱ्यांसाठी टंकलेखक पदे निर्माण होणार. इचलकरंजीला 657 कोटी व जालना महानगरपालिकेला 392 कोटींचे वस्तू सेवा कर अनुदान मंजूर झाले. शेतजमिनीच्या वाटणीपत्रावरील नोंदणी फी माफ करण्याचा निर्णय घेण्यात आला. नागपूरच्या पत्रकार क्लबाच्या जमिनीच्या अटी शर्तींमध्ये बदल, फॉरेस्ट डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या 1351 पदांच्या सुधारित आकृतीबंधास मंजुरी, तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये अंशकालीन निदेशक नियुक्तीच्या धोरणाला मान्यता देण्यात आली. आशियाई विकास बँकेच्या सहाय्याने मॅग्नेट प्रकल्पांतर्गत पणन मंत्र्यांना पदसिद्ध अध्यक्षपद, कृषी पर्यवेक्षक व सहाय्यकांचे पदनाम बदल, तसेच हातमाग महामंडळाच्या 195 कर्मचाऱ्यांना सहाव्या वेतन आयोगाची थकबाकी मंजूर झाली.